देशामध्ये स्मार्ट सिटीची योजना आणली गेली आणि तब्बल एक हजार श-, शहरं स्मार्ट सिटी होतील असं घोषित करण्यात आलं. नरेंद्र मोदींची खूप, अ, लोकप्रिय घोषणा आणि खूप आवडती घोषणा की या देशातील शहरं मोठी झाली पाहिजे, चांगली झाली पाहिजे, झाली पाहिजे आणि तेथील लोकांना सुविधा मिळाली पाहिजे, खेळाची असेल किंवा अन्य याची असेल. पण या, अ, स्मार्ट सिटीचं नियोजन करताना काही प्रोजेक्ट क-, तयार करण्यात आले. त्या प्रोजेक्टचं, अ, जे काही, अ, प्लॅनिंग आहे ते प्लॅनिंग, अ, बरोबर होतं की नाही होतं हे, अ, असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. कारण मी ज्या ठिकाणी उभा आहे Kalyan च्या सिटी पार्कमध्ये, सत्तावीस एकरमधलं हे सिटी पार्क आहे. सिटी पार्कमध्ये काय आहे, प्लेग्राऊंड आहे किंवा मोठे लॉन आहेत, पेट्स पार्क आहे किंवा फूड मॉल आहे, फुटबॉलचं, म, फुटबॉल इथे खेळू शकतात, क्रिकेटचं मैदान आहे. हे सगळं पाण्याखाली गेलं. म्हणजे विचार करा की चौसष्ट कोटी रुपये खर्च केले आणि त्या चौसष्ट कोटी रुपयाचं प्रत्येक वर्षी, म्हणजे गेल्या वेळेला आठ दिवस पार्क हे बंद होतं आणि आता कालपासून हे बंद आहे. आता हे किती दिवस बंद राहील माहीत नाही, पण सरकारी पैसा कसा वापरला जातो, ठीक आहे, प्लॅनिंग चांगलं असतं पण ते निदान टिकलं तर पाहिजे. त्याचं हे उदाहरण आहे. हा सिटी पार्क आहे आणि सुंदर इथे, अ, प्लॅनिंग होतं, गेम्स आहेत, फूड पार्क आहे इथे, नंतर इथे लाईटचे पोल आहेत, खूप चांगली झाडं आहेत, नर्सरी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तीन टन कंपोस्ट जे आहे, म्हणजे वर्मिकल्चर जे कंपोस्ट आहे, खत आहे, ते इथे निर्माण केलं, ते गेलं पाण्यामध्ये. आणि लाईट जर आता पुन्हा आपल्याला इथे पार्कमध्ये उभी करायची असेल तर त्यासाठी चार ते साडेचार लाख रुपये खर्च आहे. आता हे खर्च जो आहे हा काय को-, म्हणजे, अ, सरकार कुठून तरी आणतं असं नाही आहे. हा खर्च आपल्या क-, पैसे ख-, खिशातला असतो. म्हणजे आपण टॅक्स देतो, त्याच्यातून पैसे निर्माण होतात आणि ते पैसे, अ, प्रकल्पासाठी, अ, लावले जातात. तर त्याची, अ, जी परिस्थिती ती मी तुम्हाला दाखवली की सगळं पाण्याखाली आहे. म्हणजे आता इथून सत्तावीस एकर म्हणजे मोठं मैदान आहे, चांगलं आहे, मुलांना तर म्हणजे दिवसाला दोन हजार लोक येत होते. गायकवाड न-, नगरसेवक आहेत. म्हणजे जेव्हा बनवताना खूप चांगलं प्लॅनिंग असं वाटलं असेल की कल्याणकरांसाठी खूप, अ, चांगली गोष्ट आपण करतोय. आता ही परिस्थिती पाहून काय वाटतं?
प्लॅनिंग खूप छान होतं, फक्त प्रशासनाची चूक कुठे झाली, जी त्यांनी ह्या सिटी पार्कमध्ये पाणी येऊ नये, पुराचं पाणी येऊ नये याच्यासाठी जी रिटर्निंग वॉल बनवली होती ती अपूर्ण बनवली, ती पूर्ण केली नाही. आम्ही जे त्यावेळेचे आयुक्त होते त्यांना वारंवार सूचना केल्या की आपण ती रिटर्निंग वॉल पूर्ण करा, जेणेकरून या पूर्ण परिसरात पाणी येणार नाही. पण त्याच्याकडं आयुक्त असतील त्यांनी लक्ष दिलं नाही आणि त्याच्यामुळे आज ही परिस्थिती उभं.
म्हणजे आयुक्तांच्या चुकीमुळे हे सगळं पाण्याखाली गेलं
हो बरोबर, आयुक्तांच्या चुकीमुळे सगळं झालं. आयुक्तांना मी एक एक मिनिट, मी आयुक्तांना दोष देत नाही पूर्ण, पण प्रशासनाने ते बघितलं पाहिजे.
असं कसं म्हणता येईल? तुम्ही, तुम्ही सुद्धा नगरसेवक होता,
आम्ही तुम्ही स्मार्ट सिटी होते, एक कंपनी काम करते, तर त्या कंपनी पूर्ण पाहणी केली. ज्या ज्या वेळेस स्मार्ट सिटीचे अधिकारी इथे आले त्यावेळेस मी हा मुद्दा प्रत्येक वेळेस या रिटर्निंग वॉलचा मुद्दा मांडलेला आहे का रिटर्निंग वॉल ही अपूर्ण आहे, ती कंप्लीट पूर्ण करा, जेणेकरून अजून ती पुढे नेली तर हा पाणी इथे आलं नसतं.
पण गेल्या वर्षी पण पाणी शिरलं होतं, आठ दिवस काहीतरी बंद होतं पाणी.
नाही नाही, गेल्या वेळेस नव्हतं, तीन वर्षापूर्वी पाणी आलं होतं, तेव्हा रिटर्निंग वॉलचं काम पूर्ण झालं नव्हतं, तेव्हा पाणी आलं होतं. तीन चार वर्ष झाले त्याला.
मग तीन वर्षापासून रिटर्निंग वॉल होतच नाही, अपूर्ण आहे.
नाही, त्याच्या आत त्याच्यानंतर झाली, पण ती अपूर्ण झाली, पूर्ण झाली नाही अजून.
चला आता म-, मला सांगा की हे प्लॅन करताना, महापालिकेकडून दुर्लक्ष झालं की प्लॅनिंगच चुकलं?
नाही, हा पूर्णपणे प्लॅनिंगच चुकला असं मी म्हणेन. कारण का ज्या वेळेला हा महासभेमध्ये विषय आला होता तेव्हा आम्ही त्याला विरोध केला होता की हे काही दरवर्षी इथं पाणी भरतं आणि हा जो पासष्ट कोटी तुम्ही जो निधी इथं देताय हा पासष्ट कोटी आता तुम्ही समोर बघताय, ह्याचाच आम्ही त्यांना विरोध करत होतो. तर ते बोलले की भरणी करू, रिटर्निंग वॉल करू. आमच्या पत्रकार परिषद झाले, पेपरला बातम्या देखील आल्या, पण ह्याच्यावरती कोणी दखल घेतली नाही. आणि आज जो जनतेसाठी हा जो कार्यक्रम केला होता चांगला उपक्रम होता, त्याबद्दल आमचं दुमत नव्हतं. पण
हे खूप चांगलं आहे ना, दिसायला किती चांगलं आहे, म्हणजे वाचलं तर चांगलं आहे, पण सगळं पाण्याखाली आहे.
पण स-, हा चांगले उपक्रम पाण्याखाली जात असताना जे आम्हाला दुःख होतं हे दुःख दुर्दैवी आहे असं मी सांगेन. कारण प्रशासनाला पण समजलं पाहिजे होतं की दरवर्षी जेव्हा इथं पाणी भरतं तेव्हा आपण याच्यासाठी काय उपाय केले पाहिजे आणि कायमस्वरूपी उपाय करायला पाहिजे होते, ते त्यांनी केले गेले नाहीत. हेच हे आमचं दुर्दैव आहे, आमच्या इथल्या जनतेचं हे मोठं दुर्दैव आहे.
पण आता रिटर्निंग वॉल आहे, आता गायकवाड साहेब तर म्हणतात की रिटर्निंग वॉलचं काम अपूर्ण राहिलं म्हणून पाणी शिरतंय, त्याच्यामुळे पाणी शिरतंय की प्लॅनिंगच चुकलंय?
म्हणजे प्लॅनिंग तर चुकलाच, पण रिटर्निंग वॉलमध्ये थोडीफार कुठंतरी इथे दुरुस्ती झाली असती. पण हा आम्ही, आम्ही तेच म्हणतोय ना, जर रिटर्निंग वॉल पूर्ण झालं नसेल तर तुम्हाला उद्घाटनाचा अट्टहास तुम्ही का घेतला होता? मग हा उद्घाटन तुम्ही करायचं नव्हतं. जे तुमच्या प्लॅनिंगमध्ये होतं तो प्लॅनिंग पूर्ण करून जर तुम्ही केलं असतं तर आज सर्व जनता जो आज लाभ घेते. गेल्या वर्षी पण बंद होतं, या वर्षी बंद आहे.
म्हणजे अर्धवट काम असताना उद्घाटन झालं.
काम झालं, पण आता जसं तुम्ही रिटर्निंग वॉल म्हणता, रिटर्निंग वॉलची पूर्ण झाली नाही, म्हणजे हे पाणी इथं येणार आपल्याला माहिती होतं,
मग पहिले खरं तर रिटर्निंग वॉलच पहिली बांधायला पाहिजे होती, नंतर हा प्रोजेक्ट बनवला पाहिजे होता.
बांधायला पाहिजे होतं. एकदम बरोबर. म्हणून आम्ही त्यांना तेच सांगत होतो की दरवर्षी, कारण आम्ही इथले स्थानिक नागरिक आहोत आणि स्थानिक नागरिक असल्यामुळे इथे किती वेळेला पाणी भरतं, कसं भरतं, किती दिवस भरतं, जेव्हा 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 बारवी डॅमचं पाणी सोडलं किंवा नाही सोडलं, ओव्हरफ्लो जरी बारवी डॅमचं झालं तरी इथं पाणी भरतं ना. कारण तुम्ही जर बाजूला इथं गेलात, ह्या नदीला म्हणजे हा आपला जो सिटी पार्क आहे त्या सिटी पार्कला लागूनच, अं, तुमचं नदीला लागूनच सिटी पार्क आहे.
म्हणजे बाजूलाच नदी आहे बघा, म्हणजे साधी गोष्ट आहे, नदी जर बाजूला असेल आणि एखादा प्रोजेक्ट जर बनवायचा असेल तर कोणीतरी भिंत टाकतं ना पाणी येऊ नये म्हणून. इथे काय झालं माहित नाही, पण जे सिटी पार्क चालवतात आता त्यांची प्रतिक्रिया घेऊ, कारण यांना खर्च करायचा आहे. हा, दहा रुपये तिकीट आहे प्रत्येकाला आणि मुलांना मोफत आहे.
सगळ्यांचं
हा
सगळ्यांचं असं म्हणणं आहे के डी एम सीने एवढं खर्च केला, नागरिकांचे पैसे गेले आणि भरपूर नुकसान होतं के डी एम सीचं.
हा
पण ॲक्च्युली नुकसान आमचं होतं आहे.
हा काय काय नुकसान झालं?
आज सध्या मेंटेन कोण करणार आहे?
हा
आज सध्या हा मेंटेन कोण करणार आहे?
हा हा
आम्हीच करणार आहेत ना. ॲक्च्युअल लॉस हा आमचा झालेला आहे पूर्ण.
हा मग काय सोडून दिला नाही, आता परत देऊ देऊन टाकणार सरकारला.
दरवर्षी दरवर्षी पूरचा दरवर्षी पुरात याला आम्हालाच मेंटेन करायचं आहे.
बरोबर.
आता जसं मी तुम्हाला मध्ये बोललो की आमचं एवढा खत पाणी जे आम्ही टाकलेलं आहे, तीन टन बर्मी कंपोस्ट टाकलं आम्ही, हे सगळं वाहून गेलं.
हा
आता हा जर पाणी उतरेल जेव्हा, हा पूर्ण घाण जी आता तुम्हाला हे दिसते बघा समोर, ही अशीच लेअर लॉनमध्ये बसत बसत जाणार आहे.
म्हणजे हे समजा असं पाणी खाली उतरलं तर हळूहळू घाण पण इथे राहणार आणि ती घाण साफ करायला लाखो रुपये.
उतरलं आता घाण घाण कुठे जाणार आहे? घाण इथेच राहणार आहे. घाण समोर आम्हाला आठ दिवस जातील, पैसे तर समजा नंतरचाच विषय. हा लॉन पूर्ण सगळे लॉन आम्हाला रिप्लेस करायला लागतात, कारण ते केमिकलचं पाणी आहे, कचरा त्याच्यावरती असं साठून साठून.
बरोबर. तुम्ही इलेक्ट्रिकचा पण काय मुद्दा म्हटलं होता?
इलेक्ट्रिकचं आता जे आता चालू केल्यावर माहीत पडेल त्याच्यात किती डॅमेज झाला, काय झालं आहे. मागच्या वर्षी जवळजवळ सगळेच नव्वद टक्के लाईट बंद होते, ते आठ ते पंधरा दिवसात चालू करायला लावले आम्हाला.
हा प्रत्येक वर्षी पा-, पाणी भरतं.
हा, प्रत्येक वर्षी पाणी भरतोच आहे. मागच्या वर्षी आमचा आता
मग आता तुम्ही हे चालवणार की परत देणार काय?
चालवणार तर आहेत. आता एवढा खर्च केलाय आम्ही, एवढं एवढा खर्च केलाय तर मध्ये तर सोडू शकत नाही ना.
मग नुकसान, नुकसान सहन करून. हं. चला बघा, म्हणजे सरकारचा प-, प्रकल्प कसा असतो, म्हणजे हे पाहिलं की हसायलाच येईल. याचं कारण नदी बाजूला आहे, मोठा पा-, जो प्रोजेक्ट जो आहे तो बाजूला आहे, पाणी येणार आहे, पाऊस प्रत्येक वर्षी पडणार आहे, हे सगळं माहीत आहे. ते पावसाचं पाणी येईल की नाही येईल असं माहीत असताना सुद्धा रिटर्निंग वॉल जी आहे ती सगळ्यात आधी बांधायला पाहिजे होती की या बाजूला कुठेतरी आपण म्हणजे एखादी इ-, इमारत बांधताना आपण जसं पाय, पाया जो आहे तो पहिला बांधतो, म्हणजे मजबूत होण्यासाठी की काय हलू नये म्हणून, आणि किंवा बाजूला, अ, जे कंपाऊंड आहे ते हां, हां,
हे जे रिटर्निंग वॉल आहे ना, रिटर्निंग वॉल हे अर्धवट आहे. जर पुढची कंप्लीट केली ना तर कमीत कमी पन्नास टक्के पाणी हा जो आत दिसतोय ना तो वाचला असता, भरलं नसतं एवढा.
हां, हां, म्हणजे अर्धीच बा-, अर्धी, अर्धीच बांधली.
रिटर्निंग वॉल अर्धवट आहे. हो, पुढे कनेक्ट झाली नाही आहेत ना ती.
हां, कधीपासून आहे ही अर्धी अर्धवट?
काही लँड डिस्प्यूट आहेत काय आम्ही घेतल्यापासूनच. आणि एक वर्ष एक वर्ष झालं.
क-, म्हणजे किती वर्ष आली? गेल्या वर्षी एक वर्ष आलं ना. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांनी याचं उद्घाटन केलं. आदित्य, अ, ठाकरे म्हणजे मुख्यमंत्री uddhav thackeray असताना त्या-, याचं, अ, पायाभरणी झाली होती. आणि एकनाथ शिंदे Kalyan डोंबिवली महानगरपालिका ठाणे असेल याच्यामध्ये त्यांचं जबरदस्त, अ, पगडा आहे. आणि असं असताना सुद्धा एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे खास करून खासदार Kalyan डोंबिवलीचे, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे होते की फक्त एक रिटर्निंग वॉल न बांधल्यामुळे किंवा Complete न केल्यामुळे, रिटर्निंग वॉल बांधली पण ती कंप्लीट नाही केली, अर्धवट राहिली, पाणी आतमध्ये आलं आणि चौसष्ट कोटी रुपयाचा प्रोजेक्ट पाण्याखाली गेला.
Complete complete.
मी इथेच थांबतो. News state Maharashtra.